नमस्कार मैत्रिणींनो, ऐश्वर्या करणार आहे ऋषिकेशची लग्न, तर ते कसं? घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेत एक नवीनच वळण तुम्हाला बघायला मिळणार आहे. येथे ऐश्वर्या, जानकी आणि ऋषिकेश एकाच रूममध्ये असतात. तर आता जानकी ऐश् ऐश्वर्याच्या पुढे हात जोडते आणि म्हणते, तुला माहिती आहे की माझी आई कुठे आहे ते मला सांग. तर ऐश्वर्या म्हणते, मी असं सांगणार नाही, त्यासाठी माझी एक अट आहे. तर जानकी म्हणते, कोणती अट आहे ती मला सांग. तर लगेच आता ऐश्वर्या म्हणते, मला तुझ्या नवऱ्याशी लग्न करायचं आहे, म्हणजेच ऋषिकेशची. तर हे ऐकल्यावरती जानकीला खूप राग येतो आणि जानकी ऐश्वर्याच्या कानाखाली मारते, म्हणते तू काय बोलते तुला कळतंय का? तर ऐश्वर्या म्हणते, मला काय बोलतं हे मी मला नक्कीच कळतंय, पण तू तुझ्या नवऱ्याला वि विचार ना, त्याला माझ्याशी लग्न करायचं आहे की नाही. तो ऋषिकेश काहीच बोलत नाही, ऋषिकेश शांत उभा असतो. त्याच्या शांततेच्या मागे हेच कारण असतं की त्यालाही आता ऐश्वर्याशी लग्न करायचं आहे. तर इथं जानकीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर ती ऐश्वर्याकडे बघते आणि ऐश्वर्या हसते, म्हणते आता तुझा नवरा तुझा नाही तर माझा होणार आहे. आणि ऐश्वर्या त्या ठिकाणावरून निघून जाते. ती निघून गेल्यानंतर ऋषिकेश आणि जानकी दोघंही त्यांचा हाताची टाळी वाजवतात आणि हसतात, कारण हा ऐश्वर्याचा प्लॅन नसून हा ऋषिकेश आणि जानकीचा प्लॅन असतो, पण हे ऐश्वर्याला कळतच नाही. हा प्लॅन तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही हा व्हिडिओ कुठून ऐकत आहात तेही कमेंटमध्ये नक्की सांगा.